बातमी राजकीय वर्तुळातून आहे. लाडकी बहीण योजनेबाबत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या मागणीला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रत्युत्तर दिलंय. खिशात किती पैसे आहेत हे बघूनच ओवाळणी द्यावी लागते, तुम्ही दमडी दिली नाहीत आणि म्हणता 5000 द्या, असं प्रत्युत्तर अजितदादांनी दिलेलं आहे.
पृथ्वीराज बाबांना मला सांगायचं की बाबा तुम्ही काहींनी सांगितलं 1,500 काय देताय, 5,000 द्या. अरे तुम्ही तर दमडा दिला नाही, कुठं 5,000 द्या म्हणताय. त्यामध्ये उगीच शेवटी आपला स्वतःच्या खिशामध्ये किती आहे ते बघूनच ओवाळणी टाकावी लागते. का खिसा मोकळा असल्यावर फाटक्या खिशात तर काही काही देणार आहे का, दमडी तरी देणार आहे का?
दरम्यान आज अर्थसंकल्पावर उत्तर देताना अजितदादांनी विरोधकांना कविता आणि शायरीच्या माध्यमातून जोरदार टोले लगावले. आज विधानसभेमध्ये दादांच्या प्रतिभेला चांगलेच धुमारे फुटलेले होते. पाहूया त्यांच्याच खास शैलीत.
मलाही विंदा करंदीकरांची आणखी एक कविता वाचून दाखवण्याचा मोह काही आवरत नाहीये. कवितेचे शीर्षक आहे एवढं लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा. उंची न आपुले वाढते फारसी वाटू न हेवा, श्रेय ज्यांचे त्यास द्यावे एवढं लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या एवढं लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढं लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढं लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे एवढं लक्षात ठेवा. दुपटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरूंचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध, माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. जिन पत्थरों को हमने अता की थी धड़कने, वो बोलने अदा की थी धड़कने. आता बरोबर आहे साहेब, जरा ऐका राव, थोडं आम्हाला कमी कळत असेल पण ऐका. आता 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 की थी धड़कने, वो बोलने लगे थे, लगे तो हमी पे बरसने लगे.